नमस्कार मित्रांनो, मी D M D आपणा सर्वांचा D M D Konkan life या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज जाऊचा ता माका पण नाही माहिती. सीन असं झालं होतं, मी खारेपाटणात येत होतोय आणि शिंद्यांच्या थंयच आमच्या वाडीतलो टेम्पो भेटलो. आमच्या वाडीतले मंडळी पण होते. तर म्हणतात येतसं लगेच टेम्पोत बस. मग गाडीत शिंद्यांच्या थंय ठेवलंय आणि पटकन आणि टेम्पोत बसलोय. आणि नंतर मग तिकडनं अर्ध्यावर येऊन माका समजलं की आपल्या मानात जाऊचा मानवाडीत. तर आज मानवाडीत कुर्डा देवीच्या मंदिरात वर्धापन दिना. तर आपल्या आज आमच्या वाडीतला ढोल आणि भजन घेऊन थंय जाऊचा. आमच्यानंतर तळेखाजनकरांचा ढोलवाद्य होत, त्यानंतर आमचा भजन होत, त्यानंतर परत तळेखाजनकरांचा भजन होत आणि त्यानंतर पोंभुर्ले गावचा ढोलवाद्य, त्यानंतर परत उपळे गावातला केदार कदम यांचा भजना. बघूया आपल्याक जर तेवढो वेळ भेटलो थांबू तर नक्कीच थांबू.
आमचा ढोलवाद्य झाला, म्हटलं आधी दर्शन घेऊया. तळे खजनकरी पण इलेच होते, तर आता त्यांचा ढोलवाद्य होत, त्यानंतर आमचा भजन होत, त्यानंतर परत त्यांचा भजन होत. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकनला ऑलला सेट करा.
आषाढी कार्तिकी यात्रा भरते तुझ्या महाद्वारी रे. आषाढी कार्तिकी यात्रा भरते तुझ्या महाद्वारी रे. आषाढी कार्तिकी यात्रा भरते तुझ्या महाद्वारी रे. आनंदे नाचून संत गजती कामाचा महिमा रे. आनंदे नाचुनी संत गरजती नामाचा महिमा रे. आनंदे नाचुनी संत गरजती नामाचा महिमा रे. आनंदे नाचुनी संत गरजती नामाचा महिमा रे. जय विठाले जय विठाले रखुमाई सावळे, तुझ पायी मन रमले.
तर मित्रांनो, आज आपल्यासोबत शशी काका आहेत आणि यांच्याकडनं आपण आज थोडी माहिती घेऊया. आज दिवसभरात काय काय कार्यक्रम झाले सकाळपासून आणि यापुढे कोणते कोणते कार्यक्रम होणार आहेत या संबंधित थोडीशी माहिती घेऊया.
तर या मंदिराला जवळजवळ हे कोलव्याचंच होतं, म्हणजे गवताचं. पण त्याच्यानंतर जवळजवळ दोन हजार नऊ साली याचं जीर्णोद्धार झाला आणि आत्ता या वर्षी दोन हजार पंचवीस साली पंधरा वर्ष पूर्ण झाली. त्यामुळे सकाळी होमहवन, पाच ब्राह्मण घेऊन त्यांचं होम त्यांनी होमहवन केलं, अभिषेक केला. प्रिंदावन मधलीवाडी यांचं ढोलपथक होतं, त्याच्यानंतर भजन झालं. एक हजर त्यांचं ढोलपथक आणि त्याच्यानंतर त्यांचं भजन आता चालू आहे. अशा मोठ्या थाटामाटात त्याच्यानंतरही प्रोग्राम चालू होणार आहे. कोंबुर्ल्याचं ढोलपथक येणार आहे आणि त्याच्यानंतर केदार कदम यांचं भजन असणार.
तर आता तळेखजनकरांचं भजन चालू आहे, म्हणजे थोड्या वेळात होईतच. तर आता आपल्या वेळेअभावी हय थांबता येणार नाही. थोड्या वेळात तळेखजनकरांचं भजन संपल्यानंतर पोंभुर्लेकरी पण जवळजवळ पोचलेच, ह्यो त्यांचो टेम्पो हा. तर आता त्यांचा ढोलवाद्य होत, पण वेळेअभावी हय आपल्याक थांबता येणार नाही. टेम्पोन जावचा ना, त्यामुळे हय थांबता पण येणार नाही. माझ्यामुळे सगळ्यांकाच हय थांबवता लागत. चला तर भेटूया अशाच एका कोणत्या तरी व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.